जय भारत जय संविधान. रावेर तालुक्यातील तांदलवाडी येथील प्रगतिशील शेतकरी अमोल रामदास महाजन यांना केळीरत्न कार्य गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि अतिशय सोज्वळ, मनमिळाऊ आणि एक सडेतोड असं व्यक्तिमत्व महाजनजींचं आहे. ते प्रत्यक्ष आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत आणि एक प्रगतिशील शेतकरी आहे. या पंचक्रोशीमध्ये त्यांचं नाव चांगलं प्रसिद्धी झोतात आहे आणि ते कमी क्षेत्रामध्ये जास्त दर्जेदार आणि क्वालिटीचं उत्पन्न घेत राहतात. तसंच त्यांनी या त्यांच्या क्षेत्रामध्ये केळीची लागवड केलेली होती आणि त्याची प्रत्यक्ष पाहणी करून त्यांची या केळीरत्न पुरस्कारासाठी निवड झालेली आहे आणि अतिशय मनमिळाऊ सोजळ असं व्यक्तिमत्व अमोल भाऊंचं आहे. अमोल भाऊ, माझा पहिला प्रश्न असा आहे की पूर्ण आपल्याला एक केळीरत्न कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे आणि एक दर्जेदार वजनदार पुरस्कार आपल्याला बहाल करण्यात आलेला, प्रदान करण्यात आलेला आहे. तर या पुरस्कारासाठी आपली निवड कशी झाली याच्या संदर्भात आपण काय सांगाल?
पुरस्कारासाठी निवड विषय असा आहे, केळी महासंघ जो आहे यांचे अध्यक्ष जे आमचे किरण भाऊ आहेत, हे त्या केळी परिसरातील पूर्ण सर्वेक्षण करून किंवा दर्जेदार केळीचे उत्पन्न कोणी घेतलं याचा सर्वे करून ते मग आपल्याला ते विचारतात आणि आपल्याकडून पूर्ण माहिती घेऊन माहिती सादर त्यांच्याकडे करावी लागते आपल्याला, त्याच्यानुसार मग ती आपली निवड केली जाते.
म्हणजे याचाच असं सांगायचं तात्पर्य असं की कमी क्षेत्रामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीची केळीची लागवड केलेली होती आणि एक दर्जेदार उत्पन्न घेतलेलं आहे. त्याचीच पावती आपल्याला केळीरत्न पुरस्काराने मिळालेली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आपल्याला केळीरत्न कार्यगौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर आपलं फ्युचरमध्ये आपलं विजन, आपलं मानस काय राहणार आहे, आपण काय सांगाल?
फ्युचरमध्ये की बुवा आम्ही जे दर्जेदार केळी पिकवतो किंवा आमच्या परिसरातील शेतकरी पिकवतात यांना अधिक जास्तीची एक प्रेरणा मिळायला पाहिजे आणि केळी क्षेत्रात सर्वांनी चांगल्या प्रकारे उत्पन्न काढायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे सर्वांची.
अमोल भाऊ, आपलं पंचक्रोशीमध्ये या तांदलवाडीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये आणि रावेर तालुक्यामध्येच नव्हे तर पुणे जळगाव जिल्ह्यामध्ये आपलं नाव प्रसिद्धी झोतात आहे आणि आपण एक प्रगतिशील शेतकरी आहात, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. तर अमोल भाऊ, एक आपण प्रगतिशील शेतकरी आहात आणि आपल्याला केळीरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. तर या पुरस्काराच्या माध्यमातून आपण केळी उत्पादक शेतकऱ्यांना आपण आणि बहुजन समाजाला आपण या माध्यमातून आपण काय संदेश देऊ इच्छिता, काय सांगाल?
या पुरस्कारातून एक प्रेरणा मिळते. या प्रेरणेमुळे आपण व्यवस्थित लक्ष देऊन, आपल्या केळीवर लक्ष देऊन जास्तीत जास्त कमी क्षेत्रात उत्पन्न कसं काढता येईल हा आपण मानस आपल्या मनात येतो. त्याच्यामुळे सर्वांनी असे प्रयत्न केले पाहिजे असं माझं मत आहे.
अमोल भाऊंनी केळी उत्पादक धारक शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारचं आवाहन केलेलं आहे की कमी क्षेत्रामध्ये चांगलं भरघोस उत्पादन घ्या आणि एक दर्जेदार आणि एक क्वालिटीचं उत्पन्न घ्या आणि त्याच्यानुसार त्याची पावती आपल्याला मिळते आणि एक प्रेरणा, पुरस्कारामुळे प्रेरणा मिळते आणि एक स्फूर्ती, अंतर्मनातली स्फूर्ती जागृत होते आणि तो आणखी जोमाने कामाला लागतो आणि आपल्याला काहीतरी मिळेल या माध्यमातून तो चांगले कामं करत असतो आणि एक चांगल्या दर्जेदार उत्पादनं घेत असतो, असं त्यांचं याच्यातून म्हणण्याचं तात्पर्य आहे. अमोल भाऊ, अजून एक महत्त्वाचा प्रश्न असा की आपली केळीरत्न पुरस्कारासाठी निवड करण्यात आलेली आहे. आपण याच्या संदर्भात सविस्तर माहिती दिलेली आहे आणि आपल्या या पंचक्रोशीमध्ये एक नाव प्रसिद्धी झोतात आहे. एक तांदलवाडीतले प्रगती शेतकरी आपण आहात. आपले जे सहकारी मित्र आहेत ते पण चांगल्या प्रकारे प्रगतिशील शेतकरी आहात आणि चांगला आपल्याला सहवास लाभलेला आहे. तर या पुरस्काराचं श्रेय, या केळीरत्न पुरस्काराचं श्रेय आपण कोणाला देऊ इच्छिता, काय सांगा?
या पुरस्काराचं श्रेय आमचे जे संघाचे अध्यक्ष किरण भाऊ चव्हाण असतील, आमचे जळगाव जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, कार्याध्यक्ष अतुल पाटील आहेत, अजून कन्हैया महाजन आणि आमचे मित्र तालुका अध्यक्ष केतन पाटील आहेत, यांच्या प्रेरणातून आणि जे आमचे मित्रपरिवार आहेत, आम्ही जे एकत्र बसून केळीविषयी चर्चा करतो, असे मित्र आमचे समजा प्रशांत महाजन असतील, प्रेमानंद भाऊ महाजन असतील, अंबर चौधरी असतील, यांचं आम्हाला खरंच मार्गदर्शन मिळते.